Thank you. नाही, शाळेत शाळेत
प्रत्येक वर्गामध्ये इन्स्टॉल करूया आणि एक ट्रेनिंग सेशन घेऊया सगळ्या.
जे वापर कसा करावा हे समजल्यानंतर मग.
Shashank Tipnis, map epic communications private limited. आज भावे हायस्कूल येथे अंकनाद प्रणालीचे इथे उद्घाटन झालेले आहे. अंकनाद थोडक्यात सांगतो. अंकनाद हा अंकांचा नाद म्हणजे जे गणित या विषयाचं फाउंडेशन असतं, पाढे, त्याची ही डिव्हाइस आहे. त्याच्यामध्ये अपूर्णांकांचे आणि पूर्णांकांचे पाढे, त्याच्यानंतर आपले स्क्वेअर्सचे पाढे हे आहेत. मुलांना याचा उपयोग असा होतो की हे रॉट लर्निंगच्या अगेन्स्ट जाऊन आत्मसात करण्यासाठी म्हणून हे डिव्हाइस तयार केलेलं आहे. हे फक्त डिव्हाइस ही एक सिस्टीम नाही, तर याच्यानंतर आपण मा महाराष्ट्र शासन मराठी विभाग यांच्या बरोबरीनं लोकमान्य टिळक अंकनाद सात्मीकरण प्रणालीची पाढे स्पर्धा अशी आपण एक घेतो. त्याच्यानंतर गणितालय नावाचं एक पोर्टल आहे जे अत्यंत उपयोगाचं आहे विद्यार्थ्यांसाठी. असंख्य वेबनार्स, त्याच्यानंतर गणितीय अवधारणांचे कन्सेप्ट्सचे व्हिडिओज इथे हजारच्या वरती आहेत. डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांसारखे इथे मेंटर्स उपलब्ध आहेत जे मुलांना गणित हे विषय खूप सोपा करून सांगतात, जेणेकरून गणिताची भीती कमी व्हावी आणि गणिताशी मैत्री व्हावी या उद्देश.
माझं नाव भूपेंद्र मुजुमदार. मी इंडविश नावाच्या इंडविश वेलफेअर फाउंडेशन या नावाच्या संस्थेबरोबर काम करतो. त्याचा मी एक डायरेक्टर आहे आणि इंडविश फाउंडेशन ही महाराष्ट्रभर वेगवेगळ्या स्वरूपाची कामं करते. त्याच्यात एज्युकेशन हा एक विषय आहे आणि जे काही म्हणजे आत्ता अंकनादचे आम्ही डिस्ट्रीब्युशन करतो आहे ते बऱ्याचशा डिप्राईव्ड शाळा आणि त्याच्याबरोबरीने श- ज्या शाळांमध्ये गणिताची भीती जावी असं वाटत असेल अशा शाळांना आम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना ह्या हे इन्स्ट्रुमेंट देतो आहे. त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने गणिताचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करता येतील, गणिताला सहज आणि सोपं कसं करता येईल, त्याच्यानंतर ते शिकवल्यानंतर ते परत पुन्हा त्याचा उपयोग कसा करता येईल ह्याच्यासाठी वेगळ्या तऱ्हेने त्यांची परीक्षा घेऊन, त्यांची टेस्ट घेऊन त्यांना समजावलं जातं. असं वेगळ्या तऱ्हेने हे अंकनाद काम करतं आणि आम्ही आमचा असा मनोदय आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचावं. पण वेगवेगळ्या शाळांबरोबर, वेगवेगळ्या आदिवासी विभागाबरोबर आम्ही काम करतो आहोत, तर तिथे पण हे जावं अशी आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही डोनर पण शोधतो आहे आणि आत्ता ज्यांनी डोनेशन केलं ते फार महत्त्वाचं आहे, कारण असे डोनर जर आम्हाला इंडिव्हिज्युअल डोनर जर मिळाले तर त्याच्यात आम्ही भरपूर मोठं काम करू शकू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शाळांपर्यंत आम्ही पोचू शकू.
पराग गाडगीळ, मी अंकनादमध्ये डायरेक्टर आहे आणि अंकनादचं जे उपक्रम आहे गणितासंबंधी सगळ्या विद्यार्थ्यांना सात्मीकरण, गणिताचं सात्मीकरण व्हायला पाहिजे असा जो उपक्रम आहे त्यासाठी मी त्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहे. आणि ही अंकनाद प्रणाली ही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी या दृष्टीनं माझ्याकडून जे प्रयत्न करता येतील ते मी करत आहे आणि ही प्रणाली सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोचली पाहिजे असा माझा आग्रह आहे आणि विश्वास आहे की हे गणित अंकनाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे साध्य होईल आणि हे सर्व श महाराष्ट्रात पोचावं, महाराष्ट्रात नाही देशभर पोचावं अशी माझी इच्छा आहे आणि ते नक्की अंकनाच्या माध्यमातून होईल असा मला विश्वास आहे.